राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे कणकवली तालुकाध्यक्ष अनंत पिळणकर यांच्या नवीन कुर्ली वसाहत फोंडाघाट येथील निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटनेविरोधात महाविकास आघाडीच्या वतीने आयोजित मोर्चात जयंत पाटील सहभागी झाले होते. त्यानंतर सांगलीच्या दिशेने फोंडाघाट मार्गे परतीचा प्रवास करत असताना आमदार जयंत पाटील यांनी आपल्या गाड्यांचा ताफा अनंत पिळणकर यांच्या नवीन कुर्ली वसाहत फोंडाघाट येथील निवासस्थानी थांबवला आणि पिळणकर यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. यावेळी अनंत पिळणकर यांनी सहकुटुंब जयंत पाटील यांचे स्वागत केले. पिळणकर कुटुंबियांनी औक्षण करत पाटील यांच्या आगमनाचा आनंद व्यक्त केला. विशेष म्हणजे अनंत पिळणकर यांच्या घरी बनवलेल्या मालवणी जेवणाचा आस्वाद देखील प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अगदी आनंदाने घेतला. अनंत पिळणकर यांनी शाल, पुष्पगुच्छ, श्रीफळ देत आमदार जयंत पाटील यांचे स्वागत केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष अमित सामंत, महिला नेत्या अर्चना घारे परब, प्रांतिक सदस्य निलेश गोवेकर, विधानसभा युवक अध्यक्ष देवेंद्र पिळणकर आदी उपस्थित होते.